अगं राधे तु हळू हळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. अगं राधे तु हळू हळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तिथे भेटेल यशोदेचा हरी, करील तुझ्याशी ग कुरघोडी. तिथे भेटेल यशोदेचा हरी, करील तुझ्याशी ग कुरघोडी. तुझ्या नाकात हाय नथनी, तुझी तो करील ग खोडी. तुझ्या नाकात हाय नथनी, तुझी तो करील खोडी. अगं राधे तु हळू हळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. अगं राधे तु हळू हळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. हा नंदाचा खट्याळ कान्हा, करतो गोकुळात धिंगाणा. हा नंदाचा खट्याळ कान्हा, करतो गोकुळात धिंगाणा. तुझी तोडील गवेनी त्या भरल्या बाजारी. तुझी तोडील गवेनी त्या भरल्या बाजारी. अगं राधे तु हळू हळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. अगं राधे तु हळू हळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तुझी रंगाने भिजवेल साडी, राधे तू करू नको मस्करी. तुझी रंगाने भिजवेल साडी, राधे करू नको मस्करी. तनुजा सांगे गवळणीला, ऐक तू माझं जरा. तनुजा गाते गवळणीला, ऐक तू माझं जरा. अगं राधे तु हळू हळू चालना, या मथुरेच्या बाजारी भेटना. अगं राधे तु हळू हळू चालना, या मथुरेच्या बाजारी भेटना. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा.